हॅलो एव्हरीवन, आणखीन एका ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज होता लक्ष्मीपूजनाचा दिवस आणि त्यासाठी दारात छोटीशी सुंदर अशी रांगोळी काढली. तर अशी रंग भरून जेव्हा आपण दारात रांगोळी काढतो ना, तर घरात एंट्री करतानाच किती छान वाटतं. आज काहीतरी स्पेशल दिवस आहे असं वाटतं ना. मलासुद्धा रांगोळी काढायला, रंग भरायला खूप आवडतं, पण दररोज इतकी मोठी रांगोळी, त्यात रंग भरणं म्हणजे टाईम कन्झ्युमिंग आहे. थोडं टाईम मॅनेज करावा लागतो, कारण विनूही स्कूलला जातो, त्याचा टिफिन बनवायचा, त्याच्यानंतर त्याच्या बाबांचा डबा वगैरे बनवायचा, सगळं जेवण आलं, नाश्ता आला, तर या सगळ्या गोष्टीमध्ये खूप वेळ जातो आणि हे असं रोज आपल्याला बनवणं शक्य होत नाही. तर आज होतं लक्ष्मीपूजन आणि उद्या आहे भाऊबीज. तर उद्या भाऊबीज असल्यामुळे मी माझ्या माहेरी जाणार होती, तर माझा भाऊ पण तिथे येणार होता. तर उद्या जाण्यासाठी ही माझी तयारी चाललेली होती. तर त्यामध्ये पॅकिंग आलं, विनूचे कपडे, माझे कपडे. तर त्यानिमित्तानं मी एक कॉर्नर होता तो खूप घाण झाला होता, तर तोही कॉर्नर मी स्वच्छ केला, सगळं अरेंज केलं. त्याची थोडी खेळणी वगैरे घ्यायची होती, ती खेळणी वगैरे सरळ बॅगमध्ये पॅकिंग केली. त्याच्यानंतर कपडे सगळे पॅकिंग केले. तर आजचा दिवस हा असाच गेला आणि त्यानंतर संध्याकाळी आली लक्ष्मीपूजनाची तयारी आणि जेवणाची तयारी. तर माझ्या भावाचं लग्न ठरलेलं आहे, तर त्यासाठी घरी जाऊन ना ती सर्व तयारी करायची होती. कपड्यांचं खरेदीसुद्धा अजून बाकी होतं, तर त्यासाठी मी सगळी तयारी करत होती. आणि माझं मग छोटं जे मंगळसूत्र होतं सोन्याचं, ते थोडंसं तुटलेलं होतं, त्याच्यामुळे मी हा एक छोटा मंगळसूत्र होता माझ्याकडं, तर तो मी सध्या तात्पुरता इथं घातलेला आहे. तर हा मी फक्त 100 रुपीजला घेतला होता आणि इतका छान स्टोनमध्ये आहे ना. तसंच आता लग्नाचे ब्लाऊजसुद्धा शिवून घ्यायचे आहेत, तर तिकडे एखादा मापाचा ब्लाऊज देऊन साधा ब्लाऊज एखादा ट्राय करून बघण्यासाठी मी असे ब्लाऊज पीस काही घेऊन जात होती घरी. तर हा रेडवाला साडीमधला आहे, बाकी सगळे असे घेतलेले वगैरे ब्लाऊज पीस आहेत माझ्याकडं. तर त्यातली तिथं एखाद दुसरा द्यायचा आणि जर छान झाले तर लग्नाचे ब्लाऊजसुद्धा तिथंच द्यायचा असा माझा प्लॅन होता आणि त्यासाठी मी हे नेत होते पॅकिंग करून. तर हा ना मी ऑनलाईन एक ज्वेलरी सेट मागवलेला होता. तर मस्त असा टेम्पल डिझाईनमध्ये ज्वेलरी आहे ही. तर एक छोटासा नेकलेस आहे, त्याच्यानंतर एक मोठा आहे आणि त्याच्यासोबत इयरिंग आहे. तर नाजूक असं मस्त याच्यावरती डिझाईन आहे. तर लग्नाच्या वेळी कसं असतं, आपले फंक्शन असतात, हळदी असते, त्याच्यानंतर लग्न असतं, पूजा असते आणि इकडे तिकडे मंदिरला वगैरे पण जायचं असतं. तर तेव्हा एखाद्या वेळी हा सुद्धा साडीवरती मला वापरायला भेटेल असं म्हणून मी ऑनलाईन इथं मागवलं होतं. पण अजून मला खूप खरेदी करायची आहे, कारण लग्नाची जी साडी मी खरेदी करणार आहे तर त्यावर सूट होईल असा सुद्धा मला ज्वेलरी सेट घ्यायचा आहे. तर मी इथं घालून दाखवलेला आहे तुम्हाला, पहा. तर इतका छान दिसतो ना, आणि साडीवर तर हा एकदम मस्त अट्रॅक्टिव्ह असा दिसणार आहे. तर मी एखादा दिवस तरी हा नक्कीच घालणार आहे.
त्यानंतर दिवसभर पॅकिंग केलं आणि मग संध्याकाळी आली लक्ष्मीपूजनाची वेळ. तर मस्त अशी देवघरात रांगोळी काढलेली आहे आणि त्याच्यानंतर पूर्ण कलश वगैरे, आंब्याचा डहाळा घातलेला, त्याला मंगळसूत्र घातलेलं आहे, त्याच्यावरती तामण ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळं तांदूळ, धने, पोहे, पैसे, सुपारी, फुलं सगळं घातलेलं आहे. झाडूची पूजा केलेली आहे. छोटीशी रांगोळी काढली होती, पणत्या लावलेल्या आहेत, समई आणि फराळाचा नैवेद्य असतो, त्याच्यानंतर वरण भात हा नैवेद्य असतो. हे सगळं दाखवून आमची लक्ष्मीपूजनसुद्धा झालेलं आहे. त्याच्यानंतर पणत्या वगैरे लावलेल्या होत्या आम्ही, तर तो छोटासा व्हिडिओ मी इथे घेतलेला आहे. आणि पिलूसाठी आणलेला होता मोठा फटाक्यांचा बॉक्स, तर त्याला तो उडवायचा होता आणि त्यासाठी त्याचे बाबा थोडेसे लवकर आले होते आज आणि त्यांचा इथं थोडीशी मस्ती चाललेली होती, तर फटाके वगैरे उडवण्याचा. आणि मी वरती टेरेसवर राहून हे पाहिलं आणि थोडासा व्हिडिओ घेतला. असा झाला आमचा लक्ष्मीपूजनाचा दिवस. तर व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे फ्रेंड्स, तोपर्यंत टेक केअर आणि bye.
Hold me close till I get up. Time is barely on.